नमस्कार, घरचा स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. घरचा स्वयंपाकमध्ये आपण कैरीचा गुळांबा आणि कैरीचं मस्त असं चटपटीत लोणचं या दोन रेसिपीज पाहिल्या. आता कैरीपासून आपण एक नवीन पदार्थ बनवणार आहोत, ते म्हणजे कैरीची आंबट गोड पोळी किंवा तुम्ही याला कैरीचे रोलसुद्धा म्हणू शकता. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मुलांसाठी नवीन एक प्रकार जो त्यांना खूप आवडेल, नक्की बनवा आणि त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्णपणे पहा. अगदी मस्त रोल होतात हे. तर ही जी आपण नवीन रेसिपी बनवणार आहोत त्याकरता तोतापुरी एक किलो कैऱ्या मी इथे घेतलेल्या आहेत. शक्यतो अशा प्रकारच्या तोतापुरी कैऱ्या घ्यायच्या, याला कलमी आंबा सुद्धा म्हणतात. आणि आंबा निवडताना किंवा कैऱ्या निवडताना त्या थोड्याशा दाबून बघायच्या, घट्ट असाव्यात आणि ताज्या असाव्यात. कैऱ्या बाजारातून आणल्यानंतर चार तास मी थंड पाण्यामध्ये ठेवून घेतल्या होत्या. त्यानंतर स्वच्छ धुतलेल्या आहेत, कोरड्या करून घेतल्या आणि आता प्रत्येक कैरीचा देठ काढून घ्यायचा. कैऱ्यांचे देठ काढून झाले की आता कैऱ्यांची सालसुद्धा काढून घ्यायची आहे. माझ्याकडे इथे बटाट्याची साल काढण्याचा जो चाकू आहे ना, त्या चाकूने मी सगळ्या साली काढून घेते. प्रयत्न करायचा की कैरीवरती साल अजिबात राहणार नाही. कैऱ्यांची साल काढल्यानंतर आता तुम्ही बघू शकता आंबे थोडेसे पिवळसर दिसत आहेत. तर अशा प्रकारे थोडेसे पिवळसर झालेल्या कैऱ्या जरी असल्या तरीही काहीही फरक पडत नाही, रेसिपी एकदम छान होते. मी ज्या कैऱ्या घेतल्यात ना त्याचा बाटा खूप जून झालेला आहे. मी एक कैरी ट्राय केली कापण्यासाठी, पण काय ती मधून कापली जात नाही. त्यामुळे मी काय करते आता अशा प्रकारे कैरीवरती उभे काप मारते आणि त्यानंतर पुन्हा याच्यावरती मी आडवे काप मारणार आहे, म्हणजे याच्या फोडी निघतील. तर मी दाखवते त्याप्रमाणे असे उभे काप मारल्यानंतर आता असे आडवे मारायचे आणि पुन्हा तुम्हाला दाखवते मी याच्या फोडी कशा काढायच्या ते. तर आता बघा तुम्ही अशा प्रकारे आडवे काप मारून झाले की लगेचच चाकूने थोडंसं प्रेस करायचं आणि याच्या फोडी काढायच्या. फोडी खूप जास्त जाड किंवा पातळ करायच्या नाही, शक्यतो एकसारख्या करायच्या. शक्यतो फोडी अशा एकसारख्या करून घ्यायच्या, म्हणजे शिजताना सुद्धा त्या एकसारख्या शिजतील. नाहीतर काय होईल, पातळ जाड अशा जर केल्या तर पातळ फोडी लवकर शिजतील आणि जाड फोडी शिजायला थोडासा वेळ लागेल. कैरीच्या आपण ज्या फोडी केल्यात ना त्या आता शिजवून घ्यायच्या आहेत. त्याकरता स्टीलची एक जाड तळाची कढई घ्यायची किंवा पातेलं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये दोनशे पन्नास मिली म्हणजेच एक कप पाणी घालायचं आहे. पाणी खूप जास्त घालायचं नाही. आणि कोणत्याही आंबट वस्तूची म्हणजेच कैरीची किंवा आवळ्याची आपण रेसिपी बनवतो ती शक्यतो स्टीलच्याच भांड्यामध्ये बनवायची. हाय फ्लेमवरती आता या पाण्याला एक उकळी घ्यायची आहे. हाय फ्लेमवरती पाण्याला उकळी आलेली आहे आणि आता पाण्याला उकळी आली की याच्यामध्ये थोडासा टाकायचा आहे पुदिना. पुदिनाचा छान फ्लेवर येईल या पापडांना किंवा या कैरीच्या आंबट गोड रोलला. तर त्याकरता पण ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं तर नका घालू. आणि त्यानंतर इथं घालायच्या आहेत कैरीच्या सगळ्या फोडी.
गॅसची फ्लेम फुल ठेवायची आणि अशा प्रकारे अधूनमधून याला परतून घेत शिजवायचं आहे. कैरीच्या फोडी तुम्ही जर याच्यापेक्षा बारीक केल्या ना तर आणखी कमी वेळ लागेल तुम्हाला शिजवण्यासाठी. तर मी याला शिजवून घेते. अंदाजे सहा ते सात मिनिटांमध्ये या कैरीच्या फोडी शिजतील. जवळजवळ सात मिनिट झालं मी या कैरीच्या फोडींना अशा प्रकारे परतून घेत घेत शिजवून घेते ते. आणि पाणीसुद्धा बघू शकता तुम्ही याच्यातलं बरंचसं कमी झालेलं आहे. त्याकरताच पाणी आपण अगदी प्रमाणात वापरायचे. तर आता बघूया आपण ही कैरीची फोड शिजली की नाही ते. उलटण्यावर कैरीची एक फोड काढून घेऊया आणि आता याला चमच्याने दाबून बघायचे शिजली का ते. आणि जर शिजली असेल तर लगेच गॅस बंद करायचा. तर चमच्याने आता मी दाबून बघते मऊसर शिजली का बघूया आपण. तर बघू शकता तुम्ही इथं अगदी मऊसर कैरी शिजली. गॅस मी बंद करते आता. शिजवून घेतलेल्या फोडी आता पुरणाच्या चाळणीमध्ये घालायच्या आणि या चाळणीखाली मी एक स्टीलचं छोटंसं गमेलं ठेवलंय आणि आता ही निथळून घेऊया. सुरुवातीला बघा तुम्ही पाणी अजिबातच निघणार नाही, अगदी थोडंसं निघेल कारण पाणी प्रमाणातच घातलं होतं मी. थोडा वेळ मी निथळून घेतलेला आहे आणि आता तुम्ही बघा अगदी थोडंसं पाणी निघालेलं आहे. जर तुम्ही पाणी जास्त घातलं ना तर पाणी जास्त निघेल आणि जास्त निघालं पाणी तर ते ते या घमेल्यातून किंवा खालच्या भांड्यातून काढून बाजूला ठेवा. त्याच्यामध्ये साखर वगैरे घाला आणि सरबत म्हणून प्या. तर आता इथं थोडंसंच पाणी निघाले पण तरीसुद्धा हे पाणी मी बाजूला काढते. आपण पुरण बारीक करतो ना त्याचप्रमाणे आता या मॅशरने मी या फोडी बारीक करून घेते. म्हणजे अगदी पुरणासारखा पल्प याचा या खालच्या घमेल्यामध्ये पडेल. जर तुमच्याकडे मॅशर नसेल तर एखादा स्टीलचा ग्लास घ्या आणि त्याने सुद्धा छान बारीक होतं हे. अगदी चार ते पाच मिनिटांमध्ये कैरी मी इथं मॅशरने बारीक करून घेतलेली आहे. त्याचा छान पल्प निघाला असेल आता. तर कैरी जर आपण मऊसर शिजवली ना तर याला फार वेळ लागत नाही. कैरीच्या सगळ्या फोडी इथं माझ्या बारीक करून झालेत. मस्त मऊसर असा पल्प आपल्याला मिळालेला आहे. चाळणीच्या खालच्या साईडला जो पल्प लागलाय कैरीचा तो सुद्धा काढून घ्यायचा. पुन्हा स्टीलची तीच कढई मी धुवून घेतली आणि आता याच्यामध्ये घालायचा आहे हा कैरीचा पल्प. आणि कैरीचा पल्प घातल्यानंतर एक किलो कैरीसाठी आपण इथं साखर घालायची आहे दोनशे पन्नास ग्रॅम. एक कप साखर म्हणजेच दोनशे पन्नास ग्रॅम, अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आणि आता साखर आणि हा कैरीचा पल्प सुरुवातीला अगोदरच आपण गॅसवर चढवण्याच्या अगोदरच खालीच याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. कढई आता गॅसवर ठेवली आणि गॅस चालू करते मी. सुरुवातीला आपण याला फुल फ्लेमवरतीच काही वेळ शिजवून घेणार आहोत. म्हणजे सुरुवातीला साखर विरघळेपर्यंत याला फुल फ्लेमवरती ठेवायचं, पण सतत ढवळून घ्यायला मात्र विसरायचं नाही, नाहीतर कढईच्या तळाशी मिश्रण लागेल.
फुल फ्लेमवरती या मिश्रणाला मी अशा प्रकारे परतून घेईल. तीन मिनिट शिजवले तेव्हा याच्यामधली सगळी साखर विरघळलेली आहे. याला छान असा चकचकीत कलरही आलेला आहे, पण याला अगदी कैरीसारखा कलर यावा याकरता याच्यामध्ये थोडासा फूड कलर घालूया हिरवा. खूप जास्त नाही घालायचा, दोन ते तीन थेंब इथं कलर घालते मी. याला मिक्स करून घेऊया, म्हणजे सगळीकडून मिश्रणाला एकसारखा कलर येईल. मंडळी, हा व्हिडिओ मी रात्री थोडासा एडिट केला होता आणि आता सकाळी एडिट करते. माझा घसा जरा बसलेला आहे, तब्येत बरी नाहीये, तुम्ही समजून घ्याल ही आशा आहे. तर आता कलर चांगला मिक्स करून घेऊया. सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत पाच मिनिट मी याला शिजवलेलं आहे आणि शिजले का कसं ते ओळखायला मी तुम्हाला सांगते आता कसं ओळखायचं. तर उलटण्यावरून मिश्रण घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी पटकन हे मिश्रण खाली पडतंय, म्हणजेच हे मिश्रण शिजलेलं नाहीये. मिश्रण आपण उलटण्यावर घेतल्यानंतर जरा उशिरा पडलं ना की मग समजायचं मिश्रण शिजलं. आणखी याला दोन ते तीन मिनिट शिजवूया. सुरुवातीला फुल फ्लेमवरती तीन मिनिट आणि कलर घातल्यानंतर मंद आचेवरती दोन मिनिट शिजवलेलं. आता सुद्धा गॅसची आच मंदच ठेवायची आणि आणखी दोन ते तीन मिनिट हे मिश्रण शिजवून घेऊया. मंद गॅसवरती पुन्हा याला मी दोन ते तीन मिनिट शिजवून घेतलेलं आहे आणि पहिल्यापेक्षा मिश्रण आता घट्टसर झालेलं दिसतंय. तर चेक करूया आपण शिजलंय का नाही ते. तर काय करायचं, उलटण्यावर थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि थोडा वेळाकरता थांबायचं, लगेच नाही सोडायचं, अगदी अर्धा मिनिट. आणि त्यानंतर आता उलटणं वाकडं करून बघायचं. तर तुम्ही इथं बघू शकता मिश्रण पहिल्यासारखं अगदी टपटप पडत नाहीये, खाली वेळ घेते. तर अशा प्रकारे उशिरा पडलं की समजायचं हे मिश्रण शिजलंय. आणि आता दुसरी एक पद्धत सांगते तुम्हाला. मिश्रणाची आपण छोटी छोटी गोळी, छोटं छोटं मिश्रण का आता या मिश्रणामध्ये खालच्या पडतंय, तर तुम्ही बघू शकता इथं ते जसंच्या तसं राहतंय, त्याची गोळी मिश्रणाच्या वर राहते, मिश्रणामध्ये मिक्स होत नाही की समजायचं मिश्रण शिजलेलं आहे. आता गॅस बंद करायचा. मिश्रण शिजले का नाही त्याची चेक करण्याची दुसरी एक पद्धत आहे. एक डिश घ्यायची आणि त्याच्यामध्ये थोडंसं मिश्रण घालायचं आणि मिश्रण घातल्यानंतर डिश वाकडी करून बघायची, तर मिश्रण अजिबात सुद्धा जागेवरून हलत नाही, समजायचं की मिश्रण शिजले. शिजवून घेतलेलं मिश्रण आपण या ताटांमध्ये सेट करणार आहे. त्याकरता मी दोन ताटं घेतले. अगदी थोडंसं तूप लावून तुपाने याला ग्रीस करून घेऊया. शिजवून घेतलेलं मिश्रण या दोन ताटांमध्ये निम्म निम्म करून घालायचं. दोन्ही ताटांमध्ये मिश्रण घालून झाल्यानंतर अशा प्रकारे ताट फिरवायचं आणि सोबतच उलटण्याने या मिश्रणाला गोल आकार द्यायचा. सगळीकडून एकसारखं हे मिश्रण या ताटामध्ये पसरवून घ्यायचं. अशा प्रकारे सगळीकडून एकसारखं करून घेतले मी मिश्रणाला आणि तुम्ही बघू शकता मिश्रण असं फिरवते ना मी उलटण्याने, ते उलटण्याला चिकटत नाहीये किंवा मध्येच कुठेतरी मोडलं नाहीये किंवा तुटलेलं नाहीये. याचा अर्थ हे मिश्रण अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे.
दोन्ही ताटांमध्ये मिश्रण अगदी व्यवस्थित पसरवून झालेलं आहे. आता ही दोन्ही ताटं फॅ घरातच फॅनच्या हवेखाली कमीत कमी दोन दिवस ठेवायचे अशीच. आपण याला फॅनच्या हवेखाली सुकवायचं आहे. तर मी दोन दिवसानंतर आता तुम्हाला पुन्हा दाखवते. दोन दिवसांनंतर दोन्ही ताटांमधले पापड अगदी मस्त वाळलेले आहेत. आता याला काढायचं कसं आणि त्याचे रोल कसे बनवायचे ते बघूया. एक चाकू घ्यायचा आणि सुरुवातीला चाकूच्या मदतीने अशा प्रकारे मी दाखवते ना त्याप्रमाणे अगदी हळूवारपणे याच्या कडा रिकाम्या करून घ्यायच्या. ताट फिरवून घ्यायचं आणि सगळ्या कडा रिकाम्या करून घ्यायच्या. कडा रिकाम्या झाल्या की नंतर आपण हाताने सुद्धा या पापडाला उचलून अशा प्रकारे काढू शकतो. तर तेव्हा सुद्धा काय करायचंय, काळजीपूर्वक काढायचं, म्हणजे अजिबात सुद्धा हा पापडमध्ये तुटत नाही. सगळीकडून ताट फिरवून घेत घेत अशा प्रकारे उचलून घ्यायचं त्याला, म्हणजे मग तो पापड अगदी मस्त निघतो. आता तुम्ही बघू शकता इथं जवळजवळ अखंड असा हा पापड इथं निघत आलेला आहे. काळजी घ्यावी लागते थोडीशी, हळूवारपणे काढायचं, घाई करायची नाही, नाहीतर मध्येच तो तुटतो. बघा तुम्ही, अगदी मस्त असा चकचकीत पापड आपला इथं तयार झालेला आहे. तयार केलेला पापड एका ताटावरती अशा प्रकारे ठेवायचा आणि याला उभे काप मारायचे. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये कट करू शकता, पण मी याला उभंच कापणार आहे, कारण याचे रोल बनवले ना तर एअर टाईट कंटेनरमध्ये भरून आपल्याला फ्रीजमध्ये आठ दिवस ठेवता येतात. उभे काप मारून झाले की अशा प्रकारे पट्टी पकडायची आणि त्याचा रोल करायचा. अगदी सोपं काम आहे हे. रोल दिसायलाही खूप छान दिसतात. तर इथं अशा प्रकारे आपले हे सगळे रोल बनवून झालेत. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी घरचा स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.